राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड येथील गीताबाग सुतारवाडी इथं त्यांचा इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं किसन जाधव यांनी सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट अव्वल स्थानी राहील, यासाठी प्रदेश कार्यकारिणी आणि सदस्यांनी याची नोंद घ्यावी अशी सूचना खासदार सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना दिली. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट येथील ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा, मखमली टोपी, शाल, पुष्पहार आणि प्रसाद त्यांना भेट देण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. 21 जुलै रोजी सोलापूर दौऱ्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांना आपण एकत्रित करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सोलापूर शहर जिल्हा बैठक आयोजित केली आहे, अशी माहितीही खासदार सुनील तटकरे यांनी दिली.